समस्येच्या वंचित बहुजन आघाडी रत्नागिरी जिल्ह्याच्या वतीनं विराट मोर्चा चिपळून येते संपन्न वंचित बहुजन आघाडी रत्नागिरी जिल्ह्याच्या वतीनं कळवंट गावात जातीवाचक शब्द प्रयोग करून अपमानास्पद वागणूक दिल्याप्रकरणी ॲट्रोसिटी ॲक्टखाली गुन्हा नोंद करावा व उत्तर रत्नागिरी जिल्हाध्यक्ष अण्णा जाधव यांच्यावरील ढ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ चिपळूण येथे भव्य विराट मोर्चा आयोजित करण्यात आला होता हजारोच्या संख्येने बहुजनवर्ग या मोर्चा सहभागी झाला होता या मोर्चाला महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष ॲडव्होकेट सर्वजित बहुजन बनसोडे वंचित आघाडी यांनी मार्गदर्शन केले व सरकारला इशारा दिला लवकरात लवकर ॲट्रोसिटी दाखल करा अन्यथा पुढच्या दिवसात कोकणातील वातावरणामध्ये बदल घडे खाली घ्या वंचित बहुजन आघाडी रत्नागिरी जिल्ह्याचे अध्यक्ष माननीय अण्णा जाधव यांच्या नेतृत्वामध्ये आयोजित आजचा हा चिपळूणच्या डी कार्यालयावरच्या या भव्य मोर्चाच्या माध्यमातून वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष आपल्या तमाम वंचितांचा आधारस्तंभ श्रद्धे बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशानुसार नुकत्याच विधानसभेच्या निवडणुका झाल्या गुवाघर मतदारसंघाचे नवनियुक्त आमदार ज्यांना सत्ता आणि संपत्तीचा प्रचंड माज चढलेला आहे अशा भास्कर जाधवांचा माज उतरवण्यासाठी आजचा मोर्चा आहे मी आपल्या मोर्चाच्या माध्यमातून काल परवाच महाराष्ट्रातल्या परभणी जिल्ह्यामध्ये संविधानाचे एका प्रतिकृतीला तोडण्यात आलं आणि ज्या बदमाश माणसानं तोडलं परभणीतल्या भीम सैनिकांनी त्याला भर रस्त्यात तुडवलं आणि परभणी जिल्हा आणि महाराष्ट्रामध्ये संविधानाची प्रतिकृती तोडणाऱ्याच्या माध्यमातून हजारो लोकांनी हा इशारा दिलेला हे वंचित बहुजन आघाडीचे भले आमदार नसतील खासदार नसतील पण जर या देशातल्या संविधानाला इथल्या लोकशाहीला कुणी गालबोट लावण्याचा प्रयत्न केला तर त्याचा माज रस्त्यावर उतरवण्यासाठी सुद्धा आंबेडकरवादी जनता मैदानात असते त्या परभणीतल्या संविधानाची साधी प्रकृती एक प्रतिकृती तोडली त्याचा निषेध म्हणून हजारो लाखो लोक आज महाराष्ट्र भरात मैदानात या सरकारला ब्राह्मणवाद्यांना इशारा देण्यासाठी तुम्ही तुमच्या मनमानी कारभार करण्याची हिंमत कराल अरे लक्षात ठेवा लाखो संविधानवादी आजही महाराष्ट्रात जिवंत आहेत आमच्या अंगामध्ये कुठलं पाणी पाणी वाहत नाही आजही आमच्या अंगामध्ये तर रक्त आहे ते संविधान वाचवण्यासाठी आम्ही मैदानात बांधवांडो ही परवाची घटना परभणीमध्ये घडली आहे त्याचा आपण सगळ्यांनी हातवरी करून पहिले आपण निषेध व्यक्त करूया आणि मी एक घोषणा देतो संविधान तो अच्छा है चलाने वाला मनुका बच्चा आहे असं तुम्ही म्हणायचं अरे संविधान तो अच्छा है संविधान तो अच्छा है चलाने वाला, मनुका भाँदान भाँदान है। चलाने वाला मनुका बच्चा हेच तुम्हा सगळ्यांना सांगण्यासाठी आपला आजचा मोर्चा आहे या मोर्चामध्ये एक अत्यंत महत्वाची भूमिका घेऊन जी संविधानाचीच भूमिका भुमी का है। ही कायद्याचीच भूमिका आजही महाराष्ट्रातल्या पोलिसांना कळत नाही दोन पिंपरी चिंचवड मध्ये भारतीय जनता पार्टीचा कॅबिनेट मंत्री चंद्रकांत पाटील त्याच्या तोंडावर आपल्या पोरांनी शाई फेकली होती किती लोकांनी पाहिलं त्या चंद्रकांत पाटलाचा दोन दिवसात माज उतरवणाऱ्या वकिलांपैकी मी एक वकील आहे आम्ही कॅबिनेट मंत्र्याला सुद्धा दोन दिवसात गुडघ्यावर हो आणतो वंचित बहुजन आघाडीची माझ्यासारख्या हजारो वकिलांची फौज महाराष्ट्रामध्ये पोलीस प्रशासनानं याच भान ठेवावं हे कुठल्या भास्कर जाधवच या देशामध्ये राज चालत नाही आजही राज संविधानाच चा चालतं त्यामुळे कुठल्या पोलीस अधिकाऱ्याच कोणत्या आमदार खासदार मंत्र्याच चा राज्य चालत नाही जर त्यांना वाटत असेल की आम्ही कायद्याला खिशात ठेवू भास्कर जाधवच्या आदेशावर त्यांच्यावर अट्रॉसिटीचा गुन्हा नोंदवण्यासाठी जर पोलीस प्रशासन टाळाटाळ ताड़ करत असेल तर आज डीवायएसपी सकट तुमच्या सगळ्या पोलिसांना अॅट्रोसिटी कायद्याचं पुस्तक भेट देण्यासाठी मी आलोय आणि तुम्हा सगळ्यांना ठणकावून सांगतोय अट्रोसिटीच सेक्शन चार या सेक्शन चार मध्ये जर कोणता पोलीस अधिकारी गुन्हा नोंदवून घेण्यात टाळाटाळ तार करत असेल तर त्याला सहा महिने मध्ये डांबण्याचा कायदा अट्रॉसिटी मध्ये आदरणीय मी आदरणीय डीवायएसपी साहेबांना इथल्या पोलीस प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना मी वंचित बहुजन आघाडीचा महाराष्ट्राचा वकील या नात्यानं आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या आदेशानंतर मी आपल्या चिपळूण मध्ये आलेलो आहे आणि चिपळूण मधल्या पोलिसांना माझं सांगणं चुपचाप अट्रोसिटीचा सेक्शन थ्री वन आर एस भास्कर जाधवला माहित नसेल तर त्याला सांगा की कायदा आहे कुठल्याही माणसाला कोणत्याही अपमानजनक जातीच जाहीरपणे उल्लेख करता येत नाही आणि असा उल्लेख भास्कर जाधव तुम्ही केला आहे तुमच्यावर पाच वर्ष तुम्हाला जेल मध्ये डांबणारा कायदा त्यांना भाषण करायची सवय हो आहे भास्कर जाधवांना भाषण करायची सवय हो त्यांना माहितीच नाही काय भाषण करावं भाषण करता करता बोलून गेले अरे ज्या जातीचा तुम्ही नाम उल्लेख केला क्या जाती ला नुसार जाती। त्या जातीला भारताच्या संविधानानुसार अनुसूचित जाती एवढच बोलावं लागत तुम्हाला त्या जातीचा उल्लेख करता येत नाही आणि जर भास्कर जाधव यांनी उल्लेख केला असेल आणि जर पोलिसांना या गोष्टीच गांभीर्य लक्षात येत नसेल मी सगळ्या पोलीस अधिकाऱ्यांना विनंती करेल तुम्हालाही सगळ्यांना माझं सांगणं तुम्ही आज हजारोच्या संख्येमध्ये आल्यानंतर मला एवढ तर कळालं की भले संसद आमची नसेल पण रस्ते आमचेच आहेत जे पोलीस अधिकारी भास्कर जाधव आमदार असल्यामुळे तो काय हत्तीच्या कानातून जन्माला आलेला नाही तो इथलाच आहे आणि हा कायदा जर राम रहीम बाबा पासून संजय दत्त पासून छगन भुजबळ जेल मध्ये डांबित असेल तर भास्कर जाधव कोणसे खेतकी मुली आहे कायद्यानं अनेक मंत्री मुख्यमंत्री जेलमध्ये डांबलेत अरविंद केजरीवाल पासून सिबू सोरेन पर्यंत हेमंत सोरेन पर्यंत विद्यमान मुख्यमंत्र्यांना जेलमध्ये कायद्याचा धाक दाखवून डांबलाय की खोटं अरे मुख्यमंत्र्यांना तुम्ही जेलमध्ये डामता कायद्याची चौकट उभी करून कोण आहे भास्कर जाधव तो कायद्यापेक्षा तो संविधानापेक्षा मोठा भास्कर जाधव तुम्हाला शरम वाटली पाहिजे दोन हजार चौदा ला हेच भास्कर जाधव बत्तीस हजाराच्या लीडनं निवडून यायचे कितीची लीड होती आता रडत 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 अठ्ठावीसशेची आणि नशीब आमचा वंचितचा उमेदवार पडला नाही तर तुम्हाला मातीत गाडला असतो वंचित बहुजन आघाडीला मागच्या निवडणुकीत आमच्या उमेदवारानं पाच हजार मत घेतले गुवाहार मध्ये घेतले की नाही भास्कर जाधव अठ्ठावीसशे मतानं आमचा पक्षाचा टेक्निकल अडचण झाली नाही तर तुम्ही या निवडणुकीत आमदार राहिले नसते मी इथल्या सगळ्या जबाबदार लोकांना माझ सांगणं वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेबांना चिपळूण मध्ये यायला मजबूर करू नका बाळासाहेब आंबेडकरांनी आमचे जिल्हा अध्यक्ष अण्णा जाधव जेव्हा यांनी हा मुद्दा उचलला सोशल मीडियामध्ये लाईव्ह चालू आहे कळबट फणसवाडी इथं भाषण केले भास्कर जाधवने आणि या भाषणामध्ये अनुसूचित जातीच्या एका समाजाचं त्यांनी जाहीर भाषणामध्ये नाम उल्लेख करून त्याचा उपवास करून अपमान केला आणि याच्यासाठी कायद्यामध्ये तरतूद आहे मी चिपळूणचे जे कोणी सन्माननीय पोलीस अधिकारी आहेत त्या सगळ्या अधिकाऱ्यांना मी स्पष्टपणे सांगतोय की कृपया तुम्ही सुद्धा कायदा हातात घेऊ नका नाहीतर तुम्हाला कोर्टामध्ये खेचायची माझ्यावर पाळी आणू नका तुम्हा सगळ्यांना माझी विनंती आहे हे ऐकणारे साक्षीदार या ठिकाणी आहेत हे बोलणारे आणि फिर्याद नोंदवणारे फिर्यादी या ठिकाणी आहेत त्यामुळे मी शेकडो साक्षीदार तुमच्या पुढे उभे करतोय भास्कर जाधवांनी ज्या जातीचा उल्लेख करणं टाळायला हवं होत त्या जातीचा अपमानजनक त्यांनी उल्लेख केलेला आहे त्याचे फिर्यादी तो उपस्थित आहेत आणि जर चिपळूण मधले पोलीस अधिकारी भास्कर जाधवांना आमदार असल्यामुळे पाठीशी घालत असतील तर मी आपल्या वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं त्यांना इशारा देतोय की भविष्यामध्ये त्या पोलीस अधिकाऱ्यांना सहा महिने जेलमध्ये डांबायची आमच्यावर वेळ आणू नये त्यामुळं आपल्या सगळ्यांना माझं सांगणं की कायदा काही फक्त सामान्य लोकांसाठी नाही कायदा पोलिसांसाठी सुद्धा आहे त्यामुळे पोलिसांनी मनमर्जीनं काम करू नये पोलिसांनी भास्कर जाधवच्या दबावाला बळी पडू नये हे बोलल्यानंतर त्याचा निषेध नोंदवण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा अध्यक्ष अण्णा जाधव यांनी जेव्हा निषेध नोंदवला तर त्या निषेध नोंदवणाऱ्या अण्णा जाधववर हल्ला केला अकरा टाके पडल्यात नवीन सेक्शन लागलेत त्यांच्यावर चे वन वन एट फरार आहेत का पकडले काल चुपचाप येऊन बिडात लपले काय डोंगणात शेपूट घालून आज मोर्चा आहे म्हणून आरोपी बघा काल रात्री चुपचाप सामील झाले हे पब्लिकचा दबाव असतो आपलं सरकार नसलं म्हणून काय झालं या देशाच्या घमंडी आणि हुकुमशाह नरेंद्र मोदी आणि अमित शहा सुद्धा गुडघ्यावर आणण्याचं काम पंजाबच्या शेतकऱ्यांनी केलं होतं केलं होतं की नाही त्यामुळे हजारो लाखो लोक जेव्हा मैदानात येतात तर कोणता प्रधानमंत्री कोणता मुख्यमंत्री या सगळ्यांना नीट आणि सरळ करण्याची ताकद कर, या देशातल्या जनतेमध्ये आहे त्यामुळे मी आपल्या सगळ्यांना ही विनंती खास करून पोलीस अधिकाऱ्यांना अट्रॉसिटीचा दुसरा एक सेक्शन आहे आता हे सगळे सेक्शन शिकवावे लागतात आम्हाला अॅट्रॉसिटीचा सेक्शन अठरा ए ज्याच्यामध्ये एट्रॉसिटी साठी कोणत्याही इन्क्वायरी अप्रुव्हल घेण्याची गरज नाही तसं सेक्शन आहे आहे पोलिसांना माहीत नसेल तर त्यांना आमची विनंती आहे महाराष्ट्रामध्ये एट्रोसिटी अॅक्ट जागृतीच्या पोलिसांच्या परिषदा घ्याव्या लागतात याची आम्हाला कल्पना आहे म्हणून पोलीस प्रशासनाला मी नम्रपणे विनंती करतो की हा लढा त्यांना जातीचा घमंड आहे ना त्यांच्या जातीचा घमंड उतरवण्यासाठी आम्ही मैदानामध्ये माझी जात मोठी याची जात छोटी हे छोट्या मोठ्याचा घमंड तेव्हाच उतरला तेव्हा महाराष्ट्रातल्या स्वतःला मोठ्या मानणाऱ्या जाती आरक्षणासाठी भिकेचा कटोरा घेऊन उभ्या झाल्या अगोदर म्हणायचे आम्हाला वर घ्या वर घ्या आता म्हणतात खाली घाला आम्हाला ओबीसीत घाला ओबीसी वाले म्हणते आम्हाला भटक्यात घाला आम्हाला आदिवासीत घाला अरे यांना कुठ तरी सगळ्या मोठ्या मोठ्या जाती आरक्षण द्या म्हणून भिकाऱ्याच्या लाईन मध्ये उभे आहेत की नाही त्यामुळे त्या सगळ्या नव्या भिकाऱ्यांना आमचं आहे की बाबा आरक्षणात आम्ही तुमचे सिनियर तुम्ही आमचे ज्युनियर इथं आम्ही सिनियर सगळ्यांचा माज उतरवलाय भारताच्या संविधानाने त्यामुळे ज्यांनी कोणी जातीचा नाम उल्लेख करून इथल्या आमच्या एका विशिष्ट समाजाला अपमानित करण्याचं काम केलंय आपण त्यांच्यावर अट्रोसिटीचा ऍक्ट सेक्शन थ्री सब क्लॉज वन सब क्लॉज आर यस याच्या अंतर्गत आपण गुन्हा नोंदवून घ्यावा ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं मी चिपळूणच्या सन्माननीय पोलीस प्रशासनाला खास करून डीवाय एस पी साहेबांना विनंती करेल आम्हाला कृपया पुढच्या कायद्याच्या चौकटी उल्लंघित करण्याचा आमच्यावर आपण नामुष्की आणू नका आमचा कोणताही पोलीस प्रशासनाशी वाद नाही आहे आमचं कोणत्याही पोलीस प्रशासनाची भांडण नाहीये आमचं भांडण भास्कर जाधवच्या दादागिरीच्या विरोधामध्ये दा वंचित बहुजन आघाडी मैदानामध्ये आहे आघाडीचा आघाडीचा मरे हुए को क्या होय <laughs> त्याची पार्टी गेली सगळी शिवसेना मेली आता त्याच्यावर आम्हाला मोर्चा काढायचा नव्हता बरं ते उद्धव ठाकरे बी गेलं ते शिवसेनाही मेली आता त्याच्यावर काय बोलावं आम्हाला काय त्यांच्या या परिस्थितीमध्ये बोलायचं इच्छा नव्हती पण तुम्ही या भागामध्ये ज्या पद्धतीनं तुम्ही एका समाजाचा अपमानजनक उल्लेख केला तर तुम्हाला कायद्याचा चाप बसला पाहिजे इथल्या प्रस्थापित व्यवस्थेला समजलं पाहिजे म्हणून मी आपल्या सर्वांना एवढीच विनंती करेल की शांती के दामन पर क्रांती का दाग लगादू शांति के शांति के दामन पर क्रांति का दाग लगा दो बहुत अंधेरा हो चुका है एक चराग लगा दो और जिसने लिखी है तुम्हारे किस्मत में गुलामी ए भीम के बच्चों उस व्यवस्था को आग लगा दो या ब्राह्मणवादी जातिवादी व्यवस्थे ना दारून खाक करने वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आज आम्ही मैदानात हा प्रश्न अण्णा जाधवांचा नाही हा वंचित बहुजन आघाडीचा श्रद्धे नेते बाळासाहेब आंबेडकरांचा बाळासाहेब आंबेडकरांचा झेंडा घेऊन जो माणूस महाराष्ट्राच्या मैदानामध्ये उभा असतो त्या प्रत्येक माणसाला संरक्षण देण्याची जबाबदारी प्रकाश आंबेडकर साहेबांची आहे वंचित बहुजन आघाडीची आहे म्हणून मी आपल्या तमाम लोकांना विनंती करेल के काल सुद्धा जेव्हा परभणी मध्ये संविधानाची प्रतिकृती तोडली काल रात्री बाळासाहेब आंबेडकरांनी मुख्यमंत्री फडणवीसांना फोन केला बाळासाहेब आंबेडकरांनी फडणवीसांना इशारा दिला की या सगळ्या बदमाश लोकांना तत्काळ जेलमध्ये थांबा अन्यथा जर काही वाईट परिणाम असतील तर ते भोगायची तयारी ठेवा हा महाराष्ट्र आहे तुमच्या बापाची जागीर नाही आहे या महाराष्ट्रातल्या मोठ्यातली मोठी पेशवाई आम्ही मातीत गाडलेली माणसं आहेत त्यामुळं आमच्या सोबत कुठल्याही प्रकारच्या दादागिरीच्या भाषा या महाराष्ट्रातल्या जातीवाद्यांनी करू नयेत हे मी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं त्यांना ठणकावून सांगतोय आणि आजच्या मोर्चाच्या माध्यमातून मला जो पोलीस प्रशासनाला विनंती करायची होती ती मी केलेली आहे आपलं शिष्टमंडळ प्रातिनिधिक स्वरूपात त्यांच्याकडे निवेदन द्या पी न आठ दिवसाच्या आत जर भास्कर जाधवांवर अॅट्रॉसिटीच्या अंतर्गत गुन्हा दाखल केला नाही तर आठ दिवसाच्या नंतर त्यांना एका वेगळ्या जगात घेऊन जाण्याची जबाबदारी माझी त्यामुळं भास्कर जे जे लोक या अॅट्रॉसिटीच्या घटनेच समर्थन करतील प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष त्या सगळ्यांना अट्रोसिटीच्या अंतर्गत त्यांना जेलमध्ये डांबण्यासाठी वंचित बहुजन आघाडी मैदानामध्ये आहे मी एवढीच आपल्याला विनंती करेल आणि हा मोर्चा वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं जेव्हा जिल्हा अध्यक्षांवर टाके त्यांच्या हाताला आणि हा हल्ला करणारी सगळी माणसं ही भास्कर जाधवांची माणसं असल्याचा त्यांच्यावर आरोप आहे ती माणसं काल अटक झालेली आहेत त्यामुळे आपल्या सगळ्यांना माझी विनंती असणार आहे की आपण सर्वजण या मोर्चा मध्ये जे सामील झाले आहेत हा, हा मोर्चा लाईव्ह सगळ्या महाराष्ट्रामध्ये चालू आहे माझ्या पाठीमागो घोषणा द्या बरोडो साब आंबेडकर संघर्ष करो हम तुम्हारे साथ है बरोडो साहेब आंबेडकर संघर्ष करो हम तुम्हारे साथ परत तख्त बदलतो ताच बदलतो भैमानो का राज बदलतो परत तख्त बदलतो ताज बदलतो मानव का राज बदलतो परत तख्त का राज बदलतो वंचित बहुजन आघाडीचा वंचित बहुजन आघाडीचा अरे भास्कर जाधव की दादागिरी नाही चलेगी।, चले चलेगी अरे भास्कर जाधव की दादागिरी नाही चलेगी वंचित बहुजन आघाडीचा मी अपेक्षा करतो की आपल्या सगळ्यांच्या भूमिका ज्या कायद्याच्या आणि संविधानाच्या चौकटीतल्या भूमिका आहेत कोणत्याही आकश बुद्धीने हा मोर्चा काढण्यात आलेला नाही कोणत्याही राजकीय सूडबुद्धीने हा मोर्चा काढण्यात आलेला नाही निवडणुका झाल्या निकाल लागले मतदान झालं त्याच्या नंतर सुद्धा जर भास्कर जाधवांच्या विरोधात आम्ही मोर्चा काढत असू तर ह्याच्या पाठीमाग एकच भूमिका ती म्हणजे जातीचा अहंकार करतात त्या सगळ्या ठेचल्याशिवाय पर्याय म्हणून आज वंचित बहुजन आघाडी मैदानात आलेली आहे आपण सर्वजण दोन्ही हात वर करून वंचित बहुजन आघाडी आणि बाळासाहेब आंबेडकरांच्या सोबत आम्ही पूर्ण टाकतीनं तुमच्या सोबत आहोत या मोर्चाच्या माध्यमातून आम्ही या व्यवस्थेला इशारा देतो की आमचे आमदार खासदार जरी नसतील तरी या व्यवस्थेला आणि जातीवादी लोकांना आम्ही टोक वर काढू देणार नाही एवढच या ठिकाणी बोलतो आणि जाता जाता तुमच्याकडून एक अपेक्षा व्यक्त करतो एक शायर आमचा भीमराव अल्लीपुरी म्हणतो की लगाम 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 जुल्मो सिलसिलो भी लगेगा लगाम जुल्मों के सिलसिलों पर भी लगेगा और जय भीम का नारा संसद के ऊपर भी लगेगा हाँ, जय भीम जय भीम का नारा संसद के ऊपर भी लगेगा घर के ऊपर जो तेरे लगा है नीला झंडा तो कोशिश तो कर यार एक दिन वो लाल किले पर भी लगेगा याचे घोटाळे करून तुम्ही जिंकलेले पद्माश्लोक आहात तुम्हाला जनतेनं निवडलेलं नाही त्यामुळे येणाऱ्या काळात वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं तसं कालच बाळासाहेब आंबेडकरांनी निवडणूक आयोगाला पत्र लिहिलेलं जर निवडणूक आयोगानं तत्काळ या ईव्हीएम मशीनीच्या गडबडीची चौकशी केली नाही तर निवडणूक आयोगाला सुद्धा जेलमध्ये टामण्यासाठी वंचित बहुजन आघाडी मैदानात असणार म्हणून आपण सर्वजण येत्या काळामध्ये आपल्याला आणखी वेगळ्या ताकदीची लढाई लढायची लढाई तयार आहेत का सगळे या व्यवस्थेला घाबरण्याची आवश्यकता नाही आपल्या पाठीमाग बाळासाहेब आंबेडकर उभे आहेत आणि हे ज्यांना ज्यांना नेते मानतात ना ते सगळे नेते राजगुराच्या बाहेर हात जोडून बाळासाहेब आंबेडकरांच्या पुढे भिकऱ्यासारखे उभे असतात त्यामुळं बाळासाहेब आंबेडकर ही महाराष्ट्रातली एक मोठी ताकद आहे या ताकदीला आपण सगळेजण समजून घेऊया आणि बाळासाहेब आंबेडकरांच्या हात बळकट करूया जय भीम जय शिवराय खुदा बहुजन